दिंडोरी तालुक्यात पार्वती इंटरनॅशनल स्कूलची नवी शैक्षणिक क्रांती. इंग्रजी माध्यमाचे शिक्षण आता मिळेल हसत खेळत, तेही माफक दरात. Play group, nursery, L K G व यू के जी प्रवेश वेगात सुरू. आपणही आपल्या पाल्याचा प्रवेश आत्ताच सवलतीच्या दरात निश्चित करा. शाळेचा व कार्यालयाचा पत्ता: भवानेश्वर महादेव मंदिरासमोर, म्हसरूळ वरवंडी रोड, बस स्टँड शेजारी, वरवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंधरा तेवीस एकोणनव्वद.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण आदिवासी समाजाची परंपरागत चैत्र पौर्णिमा साजरी. वाघदेव नागदेवाचे पूजन करून निसर्ग देवतेला वंदन. कळवण तालुक्याच्या पश्चिम भागात गेल्या काही दिवसांपासून आदिवासी समाजात पारंपरिक पद्धतीने चैत्र पौर्णिमेचा सण साजरा करण्यात येत आहे. हा सण आदिवासी समाजासाठी अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा आहे. अंबिका, ओझर, चिंचपाडा, देवळीवणी, बिलवाडी, चणकापूर, दत्तनगर, देसगाव अशा अनेक गावांमध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणाचे खास वैशिष्ट्य म्हणजे गावागावात वाघदेव आणि नागदेव यांचे विधिपूर्वक पूजन केले जाते. यावेळी बोकड व कोंबड्यांचा बळी दिला जातो, तो जो निसर्ग देवतेसाठी अर्पण मानला जातो. पूजनानंतर शेतशिवारात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदण्याची प्रार्थना केली जाते. ही पूजा संपूर्ण आदिवासी पट्ट्यात सामूहिक स्वरूपात केली जाते, ज्यामध्ये गावातील सर्व वयोगटातील नागरिक सहभाग घेतात. चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने गावातील वडीलधारी मंडळींनी पारंपरिक वाद्याच्या गजरात पारंपरिक नृत्य सादर केले. तसेच लहान मुले, महिलाही पारंपरिक वेशभूषा करून या उत्सवात सहभागी झाल्या. आदिवासी समाजातील वरिष्ठ नागरिकांनी यावेळी या परंपरेचे महत्त्व सांगताना ही परंपरा आपल्या पूर्वजांनी दिलेली असून ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचविणे हे आपले कर्तव्य आहे, असे मत व्यक्त केले. या उत्सवामुळे आदिवासी समाजात एकात्मता निर्माण होते, तसेच निसर्गाशी असलेले त्यांचे नाते अधिक दृढ होते. चैत्र पौर्णिमा हा सण केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक एकोपा आणि सांस्कृतिक परंपरेचे प्रतीक मानला जातो. या पारंपरिक सणाला स्थानिक पातळीवर मोठा प्रतिसाद लाभला असून ग्रामस्थांनी उत्साहात एकत्र येत निसर्ग देवतेचे स्मरण करत आदरांजली वाहिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
तेच आमचं निसर्गाचं आदिवासीच्या रूढी परंपरानुसार घेणं देणं असतं. त्याचप्रमाणे आमचं कुलदैवत म्हणून वाघदेव, डोंगरादेव हे सातत्याने साजरा करत असतो. तसेच वाघदेव, नागदेव सूर्यदेव, चंद्रदेव यांचे पूजन करून आम्ही आदिवासी सर्व जनता, नागरिक नमन करतो.
राहणार असेच पाडा गावावरील धाडील माणसं हे चैत्री पौर्णिमाला पूजा पाठ करतात वाघदेव नागदेवाची. त्याच्यामुळं आम्ही करत चाललोय त्याच्या पाठीमागं.
हम्म.
हां,
काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या पिढीने हे जतन करावं की नाही
येणाऱ्या पिढीनं हे परंपरा चालू ठेवावी.
असं वाटतं तुम्हाला?
हा,
आणि तुम्ही किती वर्षापासून ही पूजा करतात?
आमचे आता आम- आम्हाला काय सांगता येत आहे, पण मग आता आडील वडील करत आले करत आले तशापासून आम्ही करून राहिलो.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.